अजूनही गावात गेलो मी, बांधावर गेलो तरी मला शेतकरी बांधव मिळून भेटून सांगतात, उद्धव ठाकरेंना सांगा की तुम्ही दिलेली कर्जमुक्ती आमच्यापर्यंत पोचली, पण फडणवीस साहेबांनी दिलेली कर्जमुक्ती होर्डिंगवर राहिली, खोके सरकारने तर कर्जमुक्ती अजून दिलेलीच नाही. ज्या नेत्याकडून सगळं काही पंचवीस वर्षात घेतलं, सामाजिक ओळख घेतली, राजकीय ओळख घेतली, सगळं काही घेतलं, त्याच व्यक्तीच्या सगळ्यात कठीण काळात त्याच्याच पाठीत खंजीर खुपसून स्वतःच्या स्वार्थासाठी असं निघून जाऊ शकतो, ही व्यक्ती तुमचा लाडका भाऊ होऊ शकते का? हा तुम्ही आज विचार करणं गरजेचं आहे. आणि हे जर आपण सगळ्यांना महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढायचं असेल तर ह्या सगळ्या गैरसमजातून बाहेर राहून आपल्याला आपल्या एका महाराष्ट्रासाठी लढायला तयार राहायला लागणार. तयार आहात का? लढायला तयार आहात का? लढायला तयार असाल तर पुन्हा एकदा दोन्ही हात वरती करून वज्रमूठ दाखवा. वज्रमूठ हीच ताकद दिल्लीला हलवू शकते आणि दिल्ली समोर झुकणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.